आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. सटाणा मालेगाव रस्त्यावर असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर गुरुवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास ट्रक आणि स्कूटीचा भीषण अपघातात अजमेर सौंदाणे येथील मोक्षदा जगदीश बदान वय वर्ष 17 या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मोक्षदा ही सटाण्याहून क्लास करून अजमेर सौंदाणे येथे आपल्या भावासह घरी स्कूटीवरून जात असताना भरधाव ट्रकची धडक बसली. या धडकेत मोक्षदा ट्रकच्या मागच्या चाकाखाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. तिचा भाऊ कृष्णा याच्या पायाला किरकोळ दुखापत झाली असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातस्थळी पंचनामा केला आणि रस्त्यावर निर्माण झालेली वाहतूक कोंडी नियंत्रणात आणत मार्ग मोकळा केला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अपघातग्रस्त कुटुंबावर शोककळा पसरली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज या परिवाराच्या दुःखात सहभागी असून मोक्षदाईला चिरशांती लागो ही ईश्वरचरणी प्रार्थना करीत आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.